नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये बघितलाच असाल तर हे आहेत सिक्स्टी फायचे तुकडे. दिसताना किती देखणे दिसत आहेत बघा, पण हे सिक्स्टी फाय आहे शाकाहारी. जे शाकाहारी लोक आहेत, जे लोक मनामध्ये असतं मटन चिकन खायचं तरीसुद्धा खात नाहीत, त्यांच्यासाठी हे खास रेसिपी. हे आहे पोटॅटो सिक्स्टी फाय. जसं चि चिकन सिक्स्टी फाय लागतं ना त्याच पद्धतीनं चवीला लागणार हा पदार्थ आहे. तर मला कसं तर वाटलं की एवढेच कमी का केले, माझ्या मुलांना खूप आवडले आणि विशेष म्हणजे घरामध्ये सुद्धा. तर तुम्ही कितीही केलं तर तुमच्या घरामध्ये हा पदार्थ कमीच पडणार ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार. पण हे करण्याचं कारण काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू झाला आहे झिरमीर झिरमीर पाऊस आणि पाऊस पडला की आपल्याकडं बटाटा भजी, ब कांदा भजी किंवा बटाटा वडा, समोसा गरगा गरमागरम असं घरामध्ये केलंच जातं. तर म्हणलं आपण जरासा वेगळा पदार्थ करूया. तर मी हा पदार्थ पहिल्यांदाच करत होते. तर म्हणलं ह्या बटाट्यापासून करून घेऊया बटाटा सिक्स्टी फाय. तर काही लोकांचं काय होतं की चिकन सिक्स्टी फायचा मसाला आहे ना तो फक्त चिकन सिक्स्टी फायमध्येच वापरला जातो. तर जे माळकरी लोक असतात त्यांना वाटतं की ह्या सिक्स्टी फायच्या मसाल्यामध्ये सुद्धा चिकनचं म्हणजे चिकनचे जे फोडे असतात त्यामध्ये मिक्स केलं का असं वाटतं, त्यांचा भ्रम असतो. तर तसं काही नसतं, हे फक्त मसाला आहे. त्या सिक्स्टी फायला चव येण्यासाठी हा मसाला तयार केला जातो. तर हाच मसाला वापरून आपण हे पोटॅटो सिक्स्टी फाय तयार करणार आहोत. तर ह्याची प्रोसेस बघा, इथं दोन कच्चे बटाटे घेतल्यात आणि तुम्हाला सांगतो शिजवून घेण्याचा सुद्धा ताप तुम्हाला इथं नाही. फक्त बटाटे घ्यायचे, छान अशी वरती साल काढून घ्यायची आणि हे बटाटे आहेत ते सोडलेले पाण्यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. पाण्यामध्ये मीठ घालायला विसरायचं नाही, म्हणजे बटाटे आहेत ते चिरून ठेवलेले असू दे किंवा हे अशा पद्धतीचे असेल तर काळे पडत नाहीत, वांगा असू दे. तर हे चांगले बटाटे आपण सोलून घेतलेले. आता लगेचच खिसायला घ्यायचं. बारकी खिसणी घ्या, मोठी खिसणी घ्या, खिसणी कोणतीही घ्या, त्याच्या खिसणीनं चांगलं खिसून घ्यायचं. आणि हा खिसलेला खिस आपण नंतर पाणी गाळून घेणार आहोत. तर आमच्या घरामध्ये काय झालं की हा प्रकार मी पहिल्यांदा करत होतो आणि म्हणूनच दोन बटाटे घेतले. मला वाटलं एवढा छान टेस्टी होणार नाही, पहिल्यांदाच करत आहोत त्यामुळे कमी क्वांटिटीमध्ये करूया. तर पहिल्यांदा करता करता सगळं संपलं होतं. त्यांना घरातल्यांना कामच म्हटलं फक्त व्हिडिओ पुरतं मला एक थोडंसं ठेवा, म्हणूनच एवढे ते तुम्हाला दिसलं आहे ते. तर बाकीचे आहे ते सुपडा साफ करून ठेवलं आहे ते सिक्स्टी फाय. तर इथं आपण पहिल्यानंतर आपण बटाटा खिसून घेतला आहे आणि खिसलेला जे हे महत्त्वाची गोष्ट आहे या बटाट्याची, तर ह्यातलं पाणी मस्त असं जितकी ताकद आहे ना त्या ताकदीनं हा बटाट्यातलं पाणी, खिसातलं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे जे आपले सिक्स्टी फाय आहे ते कुरकुरीत होतं आणि छान टेस्टला होतं. ते एवढं छान एवढं पाणी भरपूर असं निघालं आहे. आणि आता हे एक सुक्का आपलं किस आहे बटाट्याचा, त्यामध्ये आता चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं. अगदी आपली चिकन सिक्स्टी फायची जी प्रोसेस असते ना तशीच प्रोसेस आहे, फक्त चिकनऐवजी आपल्याला इथं बटाटा वापरायचा आहे. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं आहे, हे आहे आपलं हळद, चवीपुरतं मीठ, हिंग पावडर, लाल तिखट जितकं आवडतं तितकं, मिरच्या घ्यायच्या लांबड्या कट करून, हे भरपूर असा कढीपत्ता आणि हा आहे आपला सिक्स्टी फायचा मसाला. तर मिरची आणि कढीपत्ता आहे ना सिक्स्टी फायमधला खूप छान लागतो बरं का. तर हे आहे आपलं ऑर्गॅन, तर असलं तर घाला, नसलं तरी चालतं. हे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आहे आलं आणि लसूण आणि ह्याची आता आपण पेस्ट करून घेणार आहोत. हे महत्त्वाचं आहे, ह्याच्यामुळे तर छान टेस्ट येते या सिक्स्टी फायला. दरवेळेला आपण घरामध्ये चिकन सिक्स्टी फाय खातो, मटन सिक्स्टी फाय खातो, अंडा फ्राय करून खातो, पण ही रेसिपी तुम्हाला नक्कीच ट्राय केली पाहिजे. जे शाकाहारी लोक आहेत किंवा ज्यांना मटन चिकन खायचं असतं तरीसुद्धा ते खात नाही, त्यांच्यासाठी तर खूप मी आवर्जून केली आहे. कारण की मी का म्हणत आहे की माझा भाऊ आहे ना चिकन सिक्स्टी फाय किंवा मटन सिक्स्टी फाय एक वर्ष झालं मटन खात नाही, पण मटणाचं पातेलं पुढं आलं की त्याच्या तोंडाला पाणी सुटतं. त्यांच्यासाठी ना ही खूप खूप छान रेसिपी आहे, त्या लोकांनी नक्कीच ही रेसिपी ट्राय केली पाहिजे. तर सर्व हाय आपण आलं लसूण घालून हे सर्व माल मसाले चांगलं मिक्स करून घेणार आहोत. जसं मिक्स कराल तसं ह्याला पाणी सुटतं, म्हणूनच तुम्हाला म्हटलं जितकी ताकद आहे ना तितकं हे बटाट्यातलं पाणी काढायचा प्रयत्न करायचा, म्हणजे पाणी सुटत नाही. फक्त काय होतं तळायला उशीर लागतो, त्यामुळे पाणी जास्त आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथं मी आता बघा गोल करून घेत आहे. हे आता सिक्स्टी फाय बट पोटॅटो आणि हे केलेलं ताटामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जितकं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता इथं. तर मी थोडंसं तिखट कमी केलं आहे, मुलं खाणार होते म्हणून. तर खूपच मुलांना आवडलं आणि ते म्हणाले की एवढंच का केलंस, तर नेक्स्ट टाईम मी भरपूर करण्याचा प्रयत्न करीन आणि पहिल्यांदा करणार होतो म्हणून कमी केलं होतं. तर हे छान असं कडकडीत तेलामध्ये एक एक करून सोडायचं आणि पंधरा मिनटं लागतं हे तळण्यासाठी. एकदम गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आणि मिडियम फ्लेमवर मस्त असं तळून घ्यायचं. तुम्हाला जे चिकनचं सिक्स्टी चिकन सिक्स्टी फाय असतं ना तसंच सेम लागणार, फक्त काय प्रॉब्लेम होणार सांग काय सिक्स्टी फायचा, ह्यामध्ये तुम्हाला हाडूक घावणार नाही, हाडकं घावणार नाहीत कोंबडीची किंवा बोकडाची. असं छान असं कुरकुरीत असं सिक्स्टी फाय लागणार, कारण की ह्यामध्ये आपण बटाटा घातला आहे आणि ती बटाटा तळला की ह्याचा फ्लेवर मात्र वेगळाच येतो. बटाटा चिप्स असू दे, बटाट्याचं भजे असू दे, ते तळल्यानंतर बटाट्याचा स्वाद वेगळाच लागतो. जे बटाटा प्रेमी आहेत त्यांच्यासाठी खूपच छान रेसिपी आहे. आणि पंधरा ते वीस वीस मिनिटांनंतर हे सिक्स्टी फाय छान असं तळून घेतलं आहे. कुडूम कुडूम असा आवाज यायला लागला होता, बटाटा छान तळून चालता आणि कॉर्नफ्लावरनं सुद्धा काय होतं कुरकुरीत असं होतं. आणि हे अशा पद्धतीनं सर्व सिक्स्टी फाय असं तळून घेतलं आहे. दिसताना सुद्धा चिकन सिक्स्टी फाय असं ना त्याच पद्धतीनं तयार झालं आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही शंभर टक्के ही रेसिपी ट्राय करणारच आणि रे-, तुम्ही रेसिपी ट्राय, ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.